एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
घरासमोरील दुचाकी चोरणारा 19 वर्षीय युवक गजाआड. CCTV फुटेजच्या आधारे खामगाव पोलिसांनी 8 तासात आरोपीला घेतले ताब्यात. घरासमोर उभी असलेली दुचाकी चोरणाऱ्या एका 19 वर्षीय युवकाला पोलिसांनी गजाआड केले आहे. खामगाव शहरातील सिव्हिल लाईन भागात राहणाऱ्या कृष्णा सोनी यांनी काल 16 डिसेंबरच्या रात्री नेहमीप्रमाणे आपली KTM दुचाकी घरासमोर उभी केली होती. मात्र सकाळी उठल्यावर आपली दुचाकी घरासमोर उभी नसल्याची बाब त्यांच्या लक्षात आल्याने त्यांनी या संदर्भातली तक्रार खामगाव शहर पोलीस स्टेशनला दिली होती. दरम्यान तक्रारीनंतर पोलिसांनी परिसरातील CCTV तपासले असता सकाळी 3:45 वाजण्याच्या दरम्यान एक युवक सदर दुचाकी लोटत नेत असल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर या आधारे पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी करत केवळ 8 तासांमध्ये सदर आरोपी युवकाला त्याच्या घरून ताब्यात घेतले आहे व त्याच्याकडून चोरून नेलेली KTM bike ही जप्त केली आहे. आरोपी युवकाचे नाव शिवशंकर रामधन साठे असे असून वय केवळ 19 वर्ष आहे व तो भिसे प्लॉटमधील रहिवासी असल्याचे समजते.